गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
कौटुंबिक वादातून पत्नीच्या गळ्यावर चाकूने सपासप वार करून खून केल्याची धक्कादायक घटना विमानतळ परिसरातील खांदवेनगर येथे रविवार दिनांक 27 जुलै रोजी दुपारी घडली. ममता प्रेम चव्हाण, वयवर्ष 28 असं मृत महिलेचं नाव असून पोलिसांनी आरोपी पती प्रेम चव्हाण याला ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ममता काही दिवसापासून पतीपासून लांब राहत होती आणि माहेरी जाण्याऐवजी खांदवेनगरमधील आपल्या मावशी रेश्मा रामेश्वर जाधव यांच्याकडे राहत होती. ममता आणि प्रेम यांच्यात सतत कौटुंबिक कारणावरून वाद होत असत. रविवारी दुपारी 3:30च्या सुमारास प्रेम चव्हाण अचानक मावशीच्या घरी आला. त्याने ममताशी बोलण्याचा बहाणा करून वाद घातला. वाद विकोपाला गेल्यानंतर त्याने जवळच्या चाकूने ममताच्या गळ्यावर वार केला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या ममताचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर प्रेम चव्हाण तेथून पसार झाला. माहिती मिळताच विमानतळ पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि काही तासातच प्रेम चव्हाणला अटक केली. या प्रकरणी विमानतळ पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.